yawal शहरातील विस्तारित भागामध्ये हाजी अलाउद्दीन नगर आहे. येथे हाजी अलाउद्दीन फाउंडेशन यांच्या वतीने विविध प्रजातीचे तब्बल तीनशे वृक्ष लावण्यात आले आहे. या लागवड करण्यात आलेल्या सर्व वृक्षांचे संगोपन करण्याची जबाबदारी देखील फाउंडेशनने घेतली आहे. ठिबक नळ्यांच्या माध्यमातून वृक्षांना पाणीपुरवठा करण्याची सोय केली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. सर्व वृक्ष जगली पाहिजे असा निर्धार त्यांनी केला असून सदर वृक्षारोपण कार्यक्रम मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटाला पार पडला.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.
Yawal शहरात विस्तारित भागात भुसावळ रस्त्यालगत नव्याने स्थापित झालेले हाजी अलाउद्दीन नगर आहे. या नगरात मंगळवारी हाजी अलाउद्दीन फाउंडेशन यांच्या वतीने एका कार्यक्रमाचे आयोजन करीत वृक्षारोपण करण्यात आले. या नगरातील रस्त्याच्या कडेला खुल्या भूखंडावर विविध प्रकारचे तब्बल तीनशे वृक्ष फाउंडेशनच्या वतीने लावण्यात आले आहे. या लावण्यात आलेल्या वृक्षांचे संगोपन फाउंडेशनच्या वतीने केले जाणार असून ठिबक नळीच्या माध्यमातून या सर्व वृक्षांना पाणीपुरवठा देण्याचे नियोजन फाउंडेशनने केले आहे. सदर वृक्षारोपण कार्यक्रम प्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष हाजी हकीम खाटीक, yawalचे माजी उपनगराध्यक्ष शेख असलम, सेवानिवृत्त शिक्षक बशारत सय्यद, हाजी आसिफ, दिलावर खान, नजीर शेख, सलीम शेख, दिलीप कोळीसह आदींची उपस्थिती होती.
yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal.
Sir इधर खड़े रहो. अरे अरे कुछ खड़े रहो ना तुम, अभी पढ़ने निकलेंगे ना, बहुत काम है रे यार. दिखाएंगे ना तुम्हें चीचा को भी.
गया काम.
ले.
लो मेंबर इधर से पटोले.
हाँ, ऐसा उठा के रखो सब चीचा.
हाँ.
ऐसा ना हो चीचा, पहले अभी जमीन गड्ढे में डालने के ना, जाओ उधर उठा के रखो सर.
वो कैसा बता रहा रेडी खड़े हो पण भुरे हो पन्न्या काढ के मोकले रखे, पन्न्या काढ के डाल एक लाइन के साथ में.
बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह करके डालो. तुम्ही
सीधा करो हाजी साहब. हाँ, अ, हाजी साहब सीधा पकड़ो उसको.
सर से लो. हाँ,
जा रहे पहले
गारा डाल.
निकाला और इसमें.
ये सीधा डालने का हो सर, तुम टेढ़ा रख रहे डाल को.
टेढ़े झाड़ होने देना.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल. आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन. साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी. साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर. हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का. इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में. एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं. Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास, एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए. Thank you.